खारी सारखी खुसखुशीत करंजी बनवण्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, थोडासा रवा आणि थोडंसं बेसन पीठ घातलं आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे, कडकडीत असं मोहन यामध्ये अंदाजानुसार घालून घ्यायचं आणि सैलसर गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. सुकं खोबरं बारीक करून घेतलेले, रवा घेतलेला आहे, दोन वाट्या पिठी साखर घेतलेले, ड्रायफ्रूट घेतलेले. व्यवस्थित रवा सगळं चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं. सारण गार झालं की त्यामध्ये पिठी साखर, आपल्याला सारण किती गोड पाहिजे त्यानुसार घालून घ्यायचं आणि त्यानंतर ना पिठाच्या आपल्याला पातळ चपात्या लाटून घ्यायच्या. चपात्या लाटल्याच्या नंतर ना मैद्याच्या पिठामध्ये तूप घालून साटा बनवून घ्यायचा. एकावरती एक ठेवून आपल्याला साटा लावून घ्यायचा, रोल बनवायचा, पाऱ्या कट करायच्या. त्यानंतर ना या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवले अगदी तशी करंजी इथे बनवून घ्यायची. करंजी बनवल्याच्या नंतर ना मंद आचेवरती सोनेरी कलर येईपर्यंत कुरकुरीत अशी आपल्याला ही खुसखुशीत करंजी तळून घ्यायची. एकदा बनवली महिनाभर तुम्ही ही खाऊ शकता. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.